नमस्कार मंडळी, राम राम. कोल्हापूरकरांचा नमस्कार. तुम्ही बघत आहे Mahesh Bagadi YouTube channel आणि मी आहे महेश आणि आपण निघाले पंचगंगा घाट कोल्हापूर. आई अंबाबाई महालक्ष्मी आणि रंकभैरव देवस्थान यांची ऐतिहासिक पालखी भेट. ही भेट म्हणजे कोल्हापूरच्या धार्मिक, सांस्कृतिक आणि पारंपरिक वारसाचा एक अनमोल प्रतीकच म्हणा की. कोल्हापूर नगरीत प्रत्येक वर्षी दसऱ्याच्या दहाव्या दिवशी एक अत्यंत मंगलमय आणि पवित्र प्रसंग घडतो, तो म्हणजे आई अंबाबाई महालक्ष्मी आणि रंकभैरव देवस्थानाची पालखीची भेट. ही भेट पंचगंगा नदीच्या पवित्र तीरावर म्हणजे पंचवटी घाटावर होते. या घाटावर आईच्या आणि रक्षक देवतेच्या पालख्या एकत्र येतात. हा प्रसंग म्हणजे भक्तांसाठी आनंदाचा आणि आध्यात्मिकतेचा क्षणच म्हणा की. कोल्हापूरच्या परंपरेनुसार रंकभैरव हे अंबाबाई महालक्ष्मीचे रक्षक देव मानले जातात. आईचं कोणतंही कार्य असो, ती मंदिराशी असू दे किंवा उत्सवाशी असू दे किंवा यात्रेशी संबंधित असू दे, ते रंकभैरवाच्या आज्ञेशिवाय पूर्ण होत नाही. रंकभैरव देवस्थानाला विचारल्याशिवाय कोल्हापूरच्या मध्ये कोणतेही शुभ कार्य सुरू केलं जात नाही, अशी जुनी परंपरा आहे आणि ती परंपरा अजून सुद्धा चालूच आहे. पूर्वीपासून चालत आलेली ही पद्धत शाहू महाराजांच्या काळातही मोठ्या भक्तिभावाने साजरी केली जात असे. राजर्षी शाहू महाराज या पालखीला स्वतः उपस्थित राहत असत. दोन्ही पालख्या म्हणजे आई अंबाबाईची आणि रंगभैरवची देवस्थानची पालखी एकामागून एक सजविलेल्या सुवर्ण मंडित पालख्यामध्ये निघतात. महालक्ष्मी अंबाबाईच्या दर्शनासाठी सगळे भक्तगण, लहान मुलं, महिला सगळ्या उपस्थित राहतात आणि वातावरण अगदी मंगलमय होते. ह्या भेटीला कोल्हापूरचे खासदार आणि राजे शाहू महाराज सुद्धा उपस्थित होते. म्हणजे कोल्हापूरचे राजघराणं.
दिलाई दौला दिलावरी जाणार है, हर मैदान द्वार बाजार है. छत्रपती.
नमस्कार मंडळी, राम राम. कोल्हापूरकरांचा नमस्कार. कोल्हापूर म्हणल्यावर आपली चालरीती आणि संस्कृती आणि आया अंबाबाई महालक्ष्मीचं दर्शन म्हणल्यावर काय नवीनच असते. आणि आज मी आलेलो आहे अं, पंचगंगेचं स्वरूप कसं कसं आहे?
पाल पालखीमध्ये करवीर क्षेत्रपाल श्री रंकभैरव आहे, पालखी आहे.
हा हा
हे करवीरचे कोतवाल आहेत.
बर.
मग हे आज शिल
ह्याचं स्वरूप कसं कसं असते, मग हे कुणीकडनं येतं आणि इथे भेट कशी कशी होते?
मंदिरात बिनखांबीच्या गणेश मंदिरच्या इथं आपलं रंकभैरव मंदिर आहे, प्राचीन काळापासून आहे.
हा. बरोबर आहे की.
मग तिथून सुरुवात होते.
हा
गंजीमाळमध्ये टिंबर मार्केटला स्वतंत्र त्यांची सदर आहे.
हा
तिथून सोनं लुटून शिलंगण होऊन रंकाळ्यावर राजघाटावर विश्रांतीला येते.
हा
विश्रांती करून उत्तरेश्वर मार्गे, दुधाईतनं उत्तरेश्वर मार्गे इथं नदीवर येते आणि इथं नदीवर येऊन महालक्ष्मी येऊस्तोपर्यंत थांबते.
हा हा हा
मग आल्यावर सोनं आदान प्रदान करतात, पालखीतला नारळ एकमेकांना देऊन हे प्रस्थान करते ही मंदिराकडे परत.
आपल्या महाराष्ट्रामध्ये आणि कोल्हापूरमध्ये जिल्ह्यामध्ये काहीतरी खासच असतंय आणि ही देवीची म्हणजे भेट होणारी ह्या आतुरता लोकांना लागलेल्या असतात, त्यामुळे एवढी पंचगंगेवर गर्दी आहे आणि म्हणजे आनंदही वाटते. आणि ही भेट झाल्यानंतर कसं म्हणजे आनंद कसा होतो आपल्या मनाला?
आनंद महालक्ष्मी आहे म्हणजे साक्षात ती कोल्हा सर्वांची लक्ष्मी म्हणजे महालक्ष्मी आहे.
हा हा
तिला तिला आपण जवळ बघितल्यावर एवढा आनंद होते बा साध्या माणसांना म्हणजे आपल्याला तर जास्तच होते.
आणि आई अंबाबाईचं लक्ष हे कोल्हापूरवासियांना सगळ्यांच्याकडे असते, काय तुम्हाला सांगायचं आहे?
कायम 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 राहणार, सर्वांना राहणार.
आणि आई अंबाबाईबद्दल तुमच्या देवीकडनं म्हणजे आशीर्वाद म्हणजे काय होईल?
आशीर्वाद म्हणजे असा काय नाही, सर्वांना सुखी ठेवू दे, आनंदात राहू दे, काय संकट असेल तर दूर होऊ दे लवकर, बाकी काय इच्छा नाही.
हा चला, अंबाबाईच्या नावाने चांग बरं, नावाने चांग बरं.
चांग रंकभैरवाच्या नावानं चांग.
दसऱ्याच्या दहाव्या दिवशी दोन्ही पालख्या पंचगंगा घाटावर एकत्र येतातच. त्या क्षणी जय अंबाबाई, जय रंकभैरव, अंबाबाईच्या नावाने चांगभला अशा जयघोषाने वातावरण अगदी दुमदुमतं. हा प्रसंग म्हणजे भक्तांच्या डोळ्यात आनंद अश्रू आणि ओठावर भक्तिभाव असतो. घाटावर आरती, फुलांची उधळण आणि परंपरागत विधी पार पाडले जातात. लय भारी वाटतं आपल्या कोल्हापुरात. जे पालखी स्वरूप आहे, भेट झाल्यानंतर श्री रंकभैरव देवस्थान पुढे जातं आणि श्री अंबाबाई पाठीमागे येते, म्हणजे अगदी पाठोपाठ. श्री रंकभैरव देवस्थान पालखीनंतर महालक्ष्मीची पालखी तुम्हाला दिसेलच. ही भेट म्हणजे माता महालक्ष्मी आणि तिच्या रक्षक देवतेची दिव्य संगम. यातून शक्ती आणि रक्षणाचं एक सुंदर मिलन होतं. आई महालक्ष्मी ही शक्ती तर रंकभैरव हे रक्षक. त्यांच्या एकत्र येण्यानं कोल्हापूरची भूमी मंगलमय होते आणि लोकांच्या जीवनात समृद्धी, सुख आणि शांतीचा आशीर्वाद मिळतो. या प्रसंगाचं दर्शन म्हणजे काय ऐतिहासिक आणि आध्यात्मिक आणि सांस्कृतिक वारसा जिवंत होताना पाहणं असंच म्हणा की सरळ. म्हणून ही आज ही कोल्हापूरकर मोठ्या भक्तिभावाने या दिवशी घाटावर जाऊन या पालखी भेटीची साक्षीदार बनतात. आता आई अंबाबाई म्हणजे महालक्ष्मी देवी पालखीतून येत आहे. तुम्हाला समोरासमोर पालखीचे दर्शन दिसेलच. किती मंगलमय आणि उत्साही वातावरण आहे बघा. मग आमच्या कोल्हापूरचं पंचगंगा घाट कसं वाटलं तुम्हाला? आहे ना मस्त? अहो आमचं कोल्हापूर असंच आहे सगळं राव. कसला पण पालखी सोहळा असू दे किंवा महालक्ष्मी मंदिराच्या आसपास वातावरण असू दे, अगदी भक्तिमय आणि मंगलमय असतं. आता तुमच्या समोर महालक्ष्मी देवी आहे बघा. किती रूप देखणं आहे बघा की राव. मित्रांनो, कोल्हापूरचा पालखी सोहळा आणि भेट कशी वाटली नक्की सांगा आणि चॅनल जर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. अहो आम्ही कोल्हापूरकर राव आहे, एक लाईक आणि एक सबस्क्राईब नक्की झालं पाहिजे राव. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर शेअर पण नक्की करा राव. चला अंबाबाईच्या नावानं चांग भलं, रंकभैरव देवाच्या नावानं चांग भलं.